Believe in yourself, believe in your power. तुमच्या स्वतःच्या शक्तीवर विश्वास ठेवा. आपल्या सर्वांमध्ये ना अनलिमिटेड कॅपॅसिटी असते, अमर्यादित क्षमता दडलेल्या आहेत. आपल्याला काहीही साध्य करायचं असेल ना, आपण ते करू शकतो, अचीव करू शकतो, जर आपण मनापासून ठरवलं तर. पण अनेकदा ना आपण आपल्या क्षमतेवर शंका घेतो आणि हार मानतो. आपण आपल्या शक्तीवर विश्वास ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो ना, तेव्हाच आपण कोणत्याही अडचणींचा सामना करू शकतो. आपले ध्येय, आपले गोल्स आपण अचीव करू शकतो, साध्य करू शकतो, आपली स्वप्न सत्यात उतरवू शकतो. आपल्या स्वतःच्या शक्तीवर विश्वास ठेवण्यासाठी आपण प्रथम स्वतःला ओळखलं पाहिजे. आपल्या शक्तीतली स्ट्रेंथ, आपल्यातला वीकनेस याची जाणीव आपल्याला असायलाच हवी. आपण काय करू शकतो, कोणत्या बाबीत आपण सक्षम आहोत, कॅपेबल आहोत, हे देखील आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. जेव्हा आपण स्वतःला ओळखतो ना, तेव्हाच आपण आपल्या क्षमतेवर, आपल्या कॅपॅसिटीवर विश्वास ठेवायला लागतो. तेव्हाच कोणत्याही अडचणींचा, प्रॉब्लेमचा सामना आपण करण्यास तयार असतो, सक्षम असतो. तेव्हाच तुम्ही तुमचं ध्येय, गोल अचीव करू शकता, साध्य करू शकता. स्वतःला तुम्ही मोटिवेट करू शकता. तुमच्या शक्तीवर विश्वास ठेवण्याचे अनेक मार्ग आहेत. पॉइंट नंबर 1, तुमचा भूतकाळ. तुम्ही याआधी अनेक अडचणींचा, प्रॉब्लेमचा सामना केला असेल आणि त्यावर मात देखील केली असेल. ते तुमच्या क्षमतेवर, कॅपॅसिटीवर विश्वास ठेवण्यास तुम्हाला मदत करतात. पॉइंट नंबर 2, सकारात्मक लोकांसोबत राहा, जे तुमच्यावर विश्वास ठेवतात, तुम्हाला प्रोत्साहन देतात, तुम्हाला मोटिवेट करतात. ते तुम्हाला तुमच्या स्वतःच्या शक्तीवर, पॉवरवर, तुमच्यातल्या सामर्थ्यावर, स्ट्रेंथवर विश्वास ठेवण्यास मदत करतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कधीही हार मानू नका. जेव्हा तुम्हाला कोणतीही अडचणी येतात ना, तेव्हा हार मानू नका. तुमच्या शक्तीवर विश्वास ठेवा. Believe in your strength, believe in your power, believe in yourself. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या शक्तीवर विश्वास ठेवा आणि स्वतःच्या पॉवरवर विश्वास ठेवा.